सर्वांना नमस्कार. राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज गौरी विसर्जन असल्यामुळं मी आज हे गौरायाच्या चोळघड्या व हे कानवले बनवत आहे. बघा कानवले, हे चोळघड्या बनवल्या आता आणि अशा प्रकारे मी कानवले बनवायचं काम चालू आहे माझं. तर आज आमच्या लक्ष्मीचं विसर्जन करण्यासाठी हे मी सगळं बनवत आहे. ह्याला मी भाजून किंवा तळून घेणार आहे आता. तर आज गौरी विसर्जन, तुम्हा सर्वांना गौरी विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा व तुमच्या पण गौराईला गौरी विसर्जनाच्या हार्दिक शुभ शुभेच्छा. तर या आमच्या पण गौरी विसर्जनाला आमच्या लक्ष्म्या दाखवते तुम्हाला कशा बसवल्या आहेत ते. तर हे चोळघड्या ही मी गूळ घालून करत आहे. बघा, हे गूळ घालायचं असं चोळघड्यामध्ये गूळ घालून हे लक्ष्म्याचं जेवण आहे आजचं. चोळघड्या गुळाच्या करायच्या व लक्ष्म्याला भात आणि चोळघड्याचं जेवण करून लक्ष्म्याची पाठवणी करायची आज. म्हणून हे चोळघड्या व कानवले बनवायचं काम चालू आहे.